Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri आज तुमच्यासाठी एक नवीन प्रश्न घेऊन आलेली आहे, जो सगळ्या नवीन मम्मीला पडतो. माझ्या बाळाला मी आंघोळ कधीपासून घालायची? तर जवळजवळ सगळ्याच मम्मीला हा प्रश्न असतो, कारण बाळ ज्या वेळेला आपण घरी आणतो त्यावेळेला हॉस्पिटलमध्ये एकदा त्याला स्पॉन्ज बाथ दिलेली असते, परंतु घरी आल्यानंतर त्याला केव्हापासून आणि कशी आंघोळ द्यायची हा आपल्याला प्रश्न असतो. कारण बाळाला अंबलिकल कॉर्ड म्हणजेच नाळ जॉ जोडलेली असते, ती त्याची नाळ पडलेली नसते, म्हणून आपल्याला प्रश्न पडतो की एक्झॅक्टली आंघोळ कधीपासून घालायची. ही गोष्ट, बाळाची नाळ पडेपर्यंत बाळाला आंघोळ घालू नये, परंतु आपल्याकडे बाळ घरी आणल्यानंतर त्याला लगेचच आंघोळ घातली जाते. पर्यायी त्याची नाळ भिजून त्या नाळेच्या जागेवर म्हणजे बेंबीमध्ये बाळाला इन्फेक्शन होतं, नाळेला जखम होते, तिथे पू होण्याची शक्यता असते आणि बाळाला ताप वगैरे होऊन बाळाला ॲडमिट करावं लागू शकतं. म्हणून जोपर्यंत बाळाची नाळ पडत नाही तोपर्यंत बाळाला आंघोळ घालू नका. प जनरली बाळाची नाळ ही पहिल्या आठवड्यामध्ये ते दहा दिवसांपर्यंत पडून जाते, परंतु असं झालं नाही तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye.